देशभरातील 40 विमानतळाचे नामकरणाकरिता केंद्र सरकारकडे आले आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दि.बा.पाटील यांचे नाव लागणार असून केंद्र सरकारकडे दुसरे नाव नाही, असे माजी खासदार संजीव नाईक यांनी शनिवार 22 तारखेला डोंबिवलीत सांगितले. लोकनेते दि.बा.पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समिती आणि अखिल भारतीय आगरी समाज परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार 22 तारखेला प्रगती महाविद्यालयाच्या सभागृहात दि.बा.पाटील योद्धा सन्मान पुरस्कार सोहळा पार पडला. यावेळी माजी खासदार संजीव नाईक बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री कपिल पाटील, खासदार संजीव नाईक, जगन्नाथ पाटील, माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार राजेश मोरे, माजी आमदार सुभाष भोईर, ठाकरेंची शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे, माजी नगरसेवक नितीन पाटील, रवी पाटील, रणजित जोशी, शिवसेना माजी नगरसेवक रमेश म्हात्रे, काँग्रेस पदाधिकारी संतोष केने, कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, तेजस पाटील, जगदीश गायकर, दत्ता वझे, गजानन मंगळूरकर, शरद पाटील, अर्जुन बुवा चौधरी यासह अनेक पदाधिकारी, माजी सरपंच उपस्थित होते. कृती समिती अध्यक्ष दशरथ पाटील म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार त्यांची भेट घ्या. अखिल आगरी समाज परिषदेचा सिंहाचा वाटा आहे. यावेळी अखिल आगरी समाज परिषदेचे आगरी दर्पण मासिकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पुढे खासदार संजीव नाईक म्हणाले, नवी मुंबई विमानतळ नामकरणाचा प्रस्ताव हा पंतप्रधानांच्या कार्यालयाने अंतिम कॅबिनेट मंजुरीसाठी आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर नाव देण्याचा अनुषंगाने जो प्रलंबित प्रश्न आहे, तसाच देशातील 40 अशा विमानतळाला नामकरण करण्याच्या संदर्भात काही प्रस्ताव त्या त्या राज्यातून आले आहेत. राज्य सरकारकडून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा.पाटील यांच्या व्यतिरिक्त दुसरे कुठलेही नाव आलेलं नाही, ही आपल्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. माजी मंत्री कपिल पाटील विमानतळाबाबत हे आपला प्रस्तावावर काही अडचण येणार नाही, फक्त आपले शिष्टमंडळ तिथपर्यंत जाणे गरजेचे आहे. बाळासाहेब ठाकरेंचं नाव बदलू शकत होते का? पण आपल्या सर्वांच्या एकत्रितपणे आल्याने, आपल्या ताकदीने दिबा पाटीलांचं नाव लागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सर्वांनी भेट घेऊन सांगायला हवं की विमानतळ झाल्यानंतर नामकरण न होता ते आधी होणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गळ घालून आपला विषय पूर्णत्वास नेले पाहिजे. भूमिपुत्रांच्या नोकऱ्यांबाबत असे आहे की भूमिपुत्रांनी त्यांना प्रशिक्षण घेतले पाहिजे. भूमिपुत्रांना प्राधान्य देत नोकरी, व्यवसाय देणे आवश्यक आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार बऱ्याच लोकांना नोकऱ्या मिळाल्या आहेत. आपण जर कठोर भूमिका घेत नाही तर मात्र आपण कमी पडू. भूमिपुत्रांच्या पाठीशी आपण उभे राहणे आवश्यक असल्याचे माजी खासदार संजीव नाईक यावेळी म्हणाले.
आज दि.बा. पाटील यांच्या सर्व कमिटीच्या माध्यमात या आगरी समाज हॉलमध्ये आज सर्व समाजाची जी बैठक होती की लवकरात लवकर आगरी समाजाचे नेते दि.बा. पाटील साहेबांचा नवी मुंबई इंटरनॅशनल विमानतळाला नाव देण्यात यावं, त्याच्यासाठी याची बैठक सर्व सविस्तर बैठक चर्चा झाली की हा प्रस्ताव राज्य शासनाने दिल्ली दरबारी पाठवलेला आहे. तो दिल्ली दरबारी सन्माननीय या देशाचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे यांच्या कार्यालयामध्ये आहे आणि तो दिबा पाटलांचा प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर होऊन आपण नक्कीच आपल्या समाजाला एक आनंदाची वार्ता या थोड्या दिवसात करणार आहे, असं आम्हाला सर्वांना आशा आहे आणि ते आम्ही आशा बाळगून आहोत.
अनेक वर्षाचा लढा हा यशस्वी झालेला आहे. आज चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी नामकरणाचा प्रस्ताव राज्य सरकारने खास करून देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने घेऊन केंद्राकडे पाठवलेला आहे. महाराष्ट्राच्या नवी मुंबईसारख्या इतर 40 आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय अशा विमानतळाचा नामकरणाचा प्रस्ताव प्रलंबित आहे आणि आत्ताच कपिल पाटील साहेबांनी सांगितल्या पद्धतीने या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे जाऊन हा अंतिम या ठिकाणी जो निर्णय कॅबिनेटच्या समोर घ्यायचा, कारण आता नावं फक्त दिवांचंच लागणार याच्याबद्दल कुठे शंका नाही, दिवांचाच लागणार, फक्त त्याची जी तात्कालिक मंजुरी असते कॅबिनेटमध्ये जाणं मंजूर होऊन येणं ती फक्त बाकी आहे. आपल्याला जसं कल्पना आहे की इतर सर्व राज्यांचे एअरपोर्टची नावं, विमानतळाची नावं ते त्या शहरांच्या नावाने असतात. नंतर काहीतरी त्याचे प्रस्ताव येतो आणि नामकरण कुठल्या तरी नावाने होतं. आम्हाला असं समजलं की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नावाने सुरुवात होईल, नंतर त्याला नाव दिबांचं नाव दिलं जाईल, अशी शंका आमच्या लोकांच्या मनामध्ये आहे. आम्ही विनंती केलेली आहे राज्य सरकारला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्राला की पहिल्याच दिवशी त्याचं नामकरणाच्या सहित ते या ठिकाणी लागावं. विनंती आता लवकरच माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन सर्व आश्वासन दिली जातील. मला विश्वास आहे की लवकरच या संदर्भामध्ये निर्णय कॅबिनेटच्या पुढे केंद्रामध्ये पास होईल असा आमचा विश्वास आहे.
हो, बरीचशी गाणी काढलेली आहेत आणि माझ्याबरोबर मी तर गाणी केलेली आहेत, पण माझ्यासारखे अनेक गायक त्यांनी शेकडो गाणी दिबा पाटलांच्या नावाने नवी मुंबईच्या विमानतळाला दिबांचं नाव यावं यासाठी केलेली आहेत, स्वतःच्या स्वखर्चाने केलेले आहेत. पण फक्त दिबांच्याच नावाची गाणी गायली गेली आणि यूट्यूबवर तुम्हाला पाहायला सुद्धा मिळतील. दुसरं कुणाच्याही नावाचं गाणं आजपर्यंत तयार झालं नाही. म्हणजे दिबा म्हणजे दिबा म्हणजे दिबाच आहेत आणि हे नाव जेव्हा पुकारलं जाईल त्याचीच आम्ही आतुरतेने वाट बघत आहोत. सर्व समाज बांधव आज आलेले आहेत आणि दरवेळी त्यांची उपस्थिती लागते. फक्त आता तेच वाट बघतोय तर कधी याचं म्हणजे नामोल्लेख होतो. धन्यवाद.
काही अर्ज गेलेला अशा समजलेला आहे. काही याचा अर्थ काय, या संदर्भात आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करणार आहोत आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीने पक्षविरहित त्या ठिकाणी प्रकल्पाची घेतला पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण या आंदोलनामध्ये सक्रिय सर्व राजकीय पक्षांनी भाग घेतला होता, त्यामुळे सर्वांना न्याय मिळेल ही आमची त्यामागची भावना.